अ, नमस्कार मित्रांनो, आज फ्रेंडशिप डे अर्थात मैत्री दिवस. आता मैत्री कशी असावी तर संकटकाळी डोळ्यासमोर हक्कानं उभं राहतं जे चित्र आणि जेव्हा जो निसंकोचपणे आठवतो त्याचंच नाव मित्र. आता खरं तर या मैत्रीचे, या फ्रेंडशिप डेचे किंवा मैत्री दिवसाचे अनेक दाखले आपल्याला देता येतात. कृष्ण सुदाम्याचा दाखला आपल्याला देता येईल, है ना. चांगल्या आणि वाईट काळात सदैव माझ्या साथ देणाऱ्या माझ्या मित्रांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, मैत्री असावी कृष्ण सुदाम्यासारखी. एकानं गरिबीतही स्वाभिमान सोडला नाही आणि दुसऱ्यानं श्रीमंतीचा कधी गर्व केला नाही. आणि मग अशा या मित्र दिनाच्या निमित्तानं आपले महाराष्ट्रातले एक उत्तम कवी, विनोदी कवी पु ल देशपांडे यांनी एक कविता लिहिली आहे. या कवितेचं सादरीकरण आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, त्या कवितेचं नाव आहे पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. मित्रांनो, त्याचं सादरीकरण आपण करू. पार्टी नकोय मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा, बिनधास्त फोन करत चला चलत करत जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातलं वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण, जीवनाच्या उतर्धा उत्तरार्धात आलोय आपण. आज संपर्कात तेवढं राहत जा. काय हवंय काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पैसा लागत नाही त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा. आज धावपळीच्या युगा युगामध्ये आज धावपळीच्या युगामध्ये की प्रत्येकाला टेन्शन आहे, है ना. मनातल्या गोष्टी आपण बाहेर व्यक्त करत नाही. आणि मग या मैत्री दिनाच्या निमित्तानं ही पार्टी नकोय मित्रा तुझी या कवितेचं सादरीकरण आपण या पद्धतीने केलं. मित्रांनो, पुन्हा एकदा मित्र दिनाच्या लाखो करोडो शुभेच्छा. Thank you.